Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर वर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जा जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नऊ ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहामध्ये कामाच्या ठिकाणी असलेले आपले सहकर्मी, किंवा आपले जोडीदार, आपल्या हाताखालची कामं जी आहेत यांच्याबरोबर सध्या वाद घालायला जाऊ नका. कारण आपल्या एखाद्या चुकीमुळे ही व्यक्ती जर दुरावली तर पुढे जाऊन आपल्याला त्याचा पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे ती कशी वागली तरी आता सध्या आपल्याला त्यांचा जो त्रास आहे, ते काही छळत आहेत किंवा काही त्रास देत आहेत, तर थोडासा आपल्याला सहन करावाच लागणार आहे. मनाविरुद्ध जरी ते वागले तरी आपल्याला थोडासा सहन करावंच लागणार आहे. हे का हे कालांतराने आपल्याला कळेल. कारण कसं असतं, मी राशी भविष्य जे सांगतोय ढोबळ मनाने सांगतोय. हे एखादे लहान व्यक्ती, प्रौढ व्यक्ती किंवा विवाहित, अविवाहित या सगळ्यांनाही लागू पडतात. तर त्यांच्या आयुष्यात प्रत्येक वेळी वेगवेगळं काही घडू शकतं, वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतील, पण मॉडम किंवा एक जो ठराविक साचा आहे तो तोच राहणार आहे. व्यक्ती बदलतील, पार्ट बदलतील, कदाचित आईच्या जागी बहीण असेल, बहिणीच्या जागी भाऊ असेल, भावाच्या जागी आणि कोण असेल, बायकोच्या जागी फ्रेंड असेल, कामाच्या ठिकाणी वरिष्ठ असतील, कनिष्ठही असेल, हे मात्र बदलू शकतं, पण परिस्थिती मात्र तीच राहणार आहे. तर काय ते चुकीचं वागल्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होणार, आपण त्यांना तोडल्यामुळे पश्चाताप सुद्धा आपल्यालाच होणार आहे. अशा काही गोष्टी या काळामध्ये होऊ शकतात आणि गैरसमजामुळे आपलं नातं तुटेल. तर ते तुटू नये किंवा दुरावू नये यासाठी मात्र आपण काळजी घ्या. आर्थिक आवक चांगली असणार आहे. आपण ज्याप्रमाणे मेहनत करत आहात, काम करत आहात, कामाचा प्रेशर आहे, कामाचा दबाव आहे, त्याप्रमाणे त्याप्रमाणेच आपल्याला पैसे मिळेल. पैशाबद्दल कुठेही कमतरता जाणवणार नाही, पैसे आपण भरपूर कमवाल, परंतु मानसिक समाधान मात्र या काळामध्ये थोडं मिळणं कठीण आहे. प्रवास सतत घडत राहतील, सतत प्रवासामधनं सुद्धा आपल्याला फायदा होईल. म्हणजे कामानिमित्त तुम्ही जे काम राहून करता तेच काम परदेशात किंवा परगावी जाऊन करावं लागेल आणि तिथे दुपटीन पैसा मिळेल. तर आपण आहेत त्या स्थानात जर आपल्याला एक समजा दहा रुपये मिळत आहेत तर बाहेर जाऊन पन्नास रुपये मिळतील आणि त्याच्यातून प्रवासाचा टायमिंग, प्रवासात होणारी दगदग मात्र सहन करावी लागेल आणि ती सहन करूनच आपल्याला त्याचा पैसा मिळणार आहे. म्हणजे आपण कामानिमित्त बाहेर जाल आणि त्याच्यात आपल्याला जास्त पैसे मिळतील. आता गुंतवणुकीसाठी सुद्धा हा काळ आपल्याला चांगला आहे. मोठी गुंतवणूक करायची असेल तर आपण करू शकता, परंतु हे करत असताना सुद्धा आर्थिक व्यवहार करार हे जोखमीचे नसावेत याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आपले जे गुप्त शत्रू आहेत, आता हे गुप्त शत्रू कोण आहेत? कदाचित आपल्याशी गोड गोड बोलणारे असतील, आपल्याच कुटुंबातले असतील, कदाचित आपल्या स्वार्थासाठी आपला फायदा घेत असतील, आपल्या स्वार्थासाठी तुम्हाला वापरत असतील. तर असे काही आहेत, म्हणजे ते गुप्त शत्रूच म्हणावे लागतील ना. कदाचित ते स्वतःचा स्वार्थ साधून तुमचं नुकसान करत असतील तर किती चांगले असतील, किंवा घरातले काय व्यक्ती असेल ना, ती शत्रूच म्हणवली जाऊ शकते. कदा कारण का तर ती स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचा उपयोग करताय. प्रत्येकडे स्वार्थी व्यक्ती काय करतो, तर स्वतःचा स्वार्थ बघतो आणि समोरच्याचं नुकसान करतो. तो अशा नाही तशा नाही तो समोरच्याचा दुःख शत्रूच झाला ना. तर अशा प्रकारचे कदाचित शत्रू काहीतरी कटकारस्थान करून घेऊन आपलं नाव पुन्हा एकदा बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. आपण न केलेले काम तुम्ही केलेच म्हणून सांगतील, कदाचित तुम्ही त्यांच्या उपयोगी पडले नाही त्यामुळे कदाचित आपलं नाव खराब करतील. आपण म्हणतात ना कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तर तुम्ही त्यांच्या उपयोगी पडला नसाल कदाचित, त्यामुळे कदाचित आपलं नाव बदनाम सुद्धा या काळात करू शकतात किंवा प्रयत्न करत राहतील.
त्यावेळी आपण काय करायचं आहे? आपण कितीही जरी सांगितलं, कोणी दुसऱ्यांना सांगितलं तरी आपण कोणाचं ऐकत नाही हे तर ठामच आहे, आपलं स्वतःलाही माहिती आहे, कारण आपण दुसऱ्याचं ऐकणारच नाही आपण ठरवलंय. कारण राशीचा गुणधर्म सुद्धा असतो. आता नक्षत्रावरनं तर वेगवेगळं असतं. स्वामी तुमच्या राशीचा शुक्र आहे, तर शुक्र दैत्यांचा गुरु आहे, वाईट आहे असं नाही, परंतु तो दुसऱ्याचं ऐकणार नाही. स्वतः तो स्वतःच्या लोकांसाठी स्वतः नष्ट होईल, स्वतःच्या लोकांसाठी तो स्वतः नष्ट होईल, परंतु तो दुसऱ्याच ऐकणार नाही. अशा काही घटना घडून आपल्याला त्याचं नुकसान होऊ शकतं. तर त्यावेळी मात्र आपण सावध राहून समोरील व्यक्तीला वेळीच ओळखून बघा, कदाचित आपल्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती असेल आपल्याकडे कडू बोलतील, रागाने बोलतील, पण आपल्या हिताचे बोलतील. पण जी लोक गोड बोलून आपल्याकडनं काम करतायत ती शत्रू आहेत, हे तुम्हाला वेगळं काही सांगायला नको. जर आपण लहान असाल, लहान वयाचे जातक असाल तर मात्र हे तुम्हाला एक वेळ सांगणं गरजेचं आहे. पण आता मोठे असाल, आता तुम्हाला नातवंड व्हायची पाळी आली, तुम्हाला मुलं आहेत आणि तरी सुद्धा त्याच गोष्टी तुमच्यावर घडत आहेत, तर त्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाहीये. परंतु जी लहान आहेत त्यांना हे सांगण्यासाठी मी सांगेन की आपण मात्र अशावेळी खूप सावध राहा, समोरच्याचं ऐका. जी लोक आपल्याला सध्या वाईट बोलत असतील, वाईट मीन्स टोकाचं बोलत असतील, कडू बोलत असतील, रागाने बोलत असतील, तर त्यांचं मात्र ऐका की ती व्यक्ती आपल्यासाठी का बोलतेत आणि त्यानुसार आपण वागा. आपले अर्धे कष्ट, आपला अर्धा त्रास, जो त्रास जो वाटतोय तुम्हाला तो तिथेच संपेल, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत नऊ आणि पंधरा, शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे आकाशी निळा, याचा पण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वतो सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे, दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, चौदा तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा पंधरा तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल, आहे चौदा तारखेला, पण पंधरा तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर चौदा तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण सोळाशे केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, सोळाशे श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो. म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.